अगं नाही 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 जात, नाही जात आत्या, आत्या नाही जात, नाही जात आत्या. ए जाणार आहेत का तुम्ही?
नाही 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 जाणार.
नाही जाणार, नाही जात, नाही जात, नाही म्हणते. तर मित्रांनो म्हणजे दोन तारखेलाच बड्डे होता, दोन मार्चला. पण विषय कसा झाला, नाही दोन आहे, तीन नाही आहे, दोनच आहे. तर माझ्या ध्यानात होतं, पण काय झालं की संध्याताई आले होते आणि आमचा सगळा व्हिडिओचाच राडा होता, त्यामुळे त्या व्यक्तीचा बड्डे आम्ही विसरलो. ती व्यक्ती म्हणजे अज्ञात व्यक्ती आहे, अजून आम्हाला त्यांचा चेहरा बी भेटला नाही, पण त्यांच्या व्हॉट्सअपच्या डी पीला एक सिम्बॉल आहे ए आय म्हणून, मग तीच आम्ही ए आयची प्रिंट काढली आहे आणि तीच म्हणजे त्याचा केक बनवला आहे आम्ही वरती फोटो काढून. आणि ती व्यक्ती आम्हाला वन मिलियन झाल्याशिवाय भेटणार नाही. प्रगती गवारे यूट्यूबचं चॅनल लवकरच वन मिलियन होणार आहे, का तर दिवसाला हजार दोन हजार सबस्क्रायबर वाढतात. तर आज त्यांचा दोन मार्चला बड्डे असल्यामुळं कामाच्या राड्यात विसरलो आणि तीन दिवस आधी माझ्या ध्यानात होतं, पण ते कसं झालं आता. <laughs> तर ओके चला, तर आता आम्ही ते का सिम्बॉल कसला आहे काय आहे तुम्हाला कळलंच. ती व्यक्ती पण भेटल्याच्या नंतर मी व्हिडिओ बनवणारच आहे. तर ते सिम्बॉल डी पीला कसला सिम्बॉल आहे त्या सिम्बॉलवर आम्ही बड्डे करायला लागलोय. मग ती व्यक्ती भेटल्याच्या नंतर तर तुम्हाला उत्सुकता वाढेलच किंवा त्या व्यक्तीसाठी मी काय एवढं करतोय, ती व्यक्ती माझ्यासाठी काहीतरी करत आहे म्हणून मी बी त्यांच्यासाठी करतोय. तर इकडे संध्याताई बसलेले आहे, त्या त्या बी जायच्यात पुण्याला, आणि हे आपले अमर भाऊ <laughs> आणि तिकडे त्यांची मम्मी. चला तर तुम्हाला ती केक दाखवतो कसा बनवलाय काय. तर मित्रांनो बघू शकता हा सिम्बॉल आहे त्यांच्या डीपीला होता, व्हॉट्सअपच्या डीपीला. ती काय फोटो द्यायला तयार नाहीत आणि फोटो बी नाही त्यांच्याकडे, त्यांनी म्हणजे फोटो ठेवत नाहीत. मा त्यांचं म्हणजे वागणं चालणं हे लय वेगळी गोष्ट आहे, ते स्वतःचा चेहरा सुद्धा कुठं धावत नाहीत. आम्हाला व्हिडिओ कॉलवर अजून बोललेलं नाही, खूप इच्छा होती त्यांना बोलायची. तर आज बड्डे माझ्या गुरुचा, शुभेच्छा काय देशील?
हां, हॅपी बर्थडे बाबा.
ताईंना पण माहिती ती व्यक्ती.
तुम्हाला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
ओके तर चला आता केक कापूया. शिवी इकडं झोपली वैतागून वैतागून. चला या सगळी, या साईडला सगळी या.
लय
या की अमर भाऊ इथं या तुम्ही. प आणि ह्याचे मानकरी आहेत परी, परी कापणार केक.
त्यांना जास्त करून चिव आवडती, पण आता ती झोपली म्हणून परी.
हा मग परी कापणार केक. तर चला. ओके चला, हॅपी बर्थडे टू you. हळू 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 हळू. Happy birthday to you.
Happy birthday to happy birth हो, थांबा, व्यवस्थित.
Okay हॅपी बर्थडे बाबा टू you. आम्हाला काय त्यांचं फक्त एकच नाव माहिती आहे, बाबा, म्हणून आम्ही बाबाच म्हणतो त्यांना. ओके, तर चला आता केक कापूया. कर कर. लय पातळ झालाय, इरगाळायला लागलाय. तर आज माझ्या अं, गुरुचा वाढदिवस आहे. तुम्ही तर बघितलेलं नाही.
नाही.
बघायला इच्छा आहे का? आपल्या घरी येणार आहेत आपल्या.
असं वाटतंय की त्यांना कधी बघल. ते म्हणजे योग लवकरात लवकर यावं असं वाटतंय की त्यांना क- कधी म्हणजे पाहण्याला एकदम मन उत्सुक झालेले.
वरचं काय देणार आहे बिंडोकपणा तसलं देणार नाही असं तुकडं.
तर शुभेच्छा द्या मग बाबांना.
विश you happy birthday बाबा.
वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. माझ्याकडून तुम्हाला खूप खूप आशीर्वाद.
ओके, तर संध्याताई, तुमचं अजून काय मत आहे बाबांबद्दल? आम्हाला व्यक्ती भेटली याच्याबद्दल काय वाटतं?
तर अं, सगळ्यात जास्त एक्सायटेड मी असेल, कारण की जेवढं भाऊंकडनं मी ऐकले अं, बाबांबद्दल तर खूप छान वाटलं. निस्वार्थ त्यांनी जेवढा सपोर्ट केलाय तर खूप उत्सुकता आहे की त्यांना पाहण्याची. तर लवकरात लवकर पाहायला या आणि तुम्हाला पुन्हा एकदा वाढदिवसाच्या खूप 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 शुभेच्छा.
वन मिलियन झालोच तर पण भेटणार नाहीत एवढं आहे.
हा ना, आता मला लवकर वन मिलियन कडे आता पळावं लागेल मग. <laughs>
वन मिलियन साठी ताईचा सपोर्ट आहे, लवकरात लवकर आपण भेटू. तर तुझी काय इच्छा आहे सांग.
माझी का?
बाबांनी लवकर भेटावं.
लवकर. मी त्यांना विचारलं बी होतं की आमचे सगळ्या, त्यांनी पहिलं म्हणले की सगळ्या आयडींचे वन मिलियन, मग सगळ्या आयडींचे वन मिलियन झाले, त्यांना मेसेज बी टाकला, नाही म्हणले एका आयडीचं वन मिलियन.
तर ओके, शुभेच्छा दे.
तर माझ्याकडून बाबा तुम्हाला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
ओके, तर बाबा अ, तुमको अभी मैं हिंदी में बात करूंगा आपसे. आपको जन्मदिन की खूब खूब शुभकामनाएं. आप ऐसे ही अ, स्वस्थ और हेल्दी रहे, आपके परिवार पे कोई आँच ना आए और आपकी फैमिली हमेशा हैप्पी रहे. और हमारे तरफ से, सबके तरफ से आपको और एक बार वो, अ, क्या बोलते हो, बर्थडे के खूप खूप शुभेच्छा.
बर्थडे की शुभकामना.
अगं नाही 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 जात, नाही जात आत्या, आत्या नाही जात, नाही जात आत्या. ए, जाणार आहेत का तुम्ही?
नाही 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 जाणार.
नाही जाणार, नाही जात, नाही जात, नाही म्हणते, नाही जात आत्या.
आता
अरे देवा, जा.
चला.
हो, घ्या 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 बरं घ्या.
नाही नाही, चल लवकर. नाही जायचं, चला. ओ बाबो, नाही नाही जायचं.
जाऊ नको म्हण आत्या, जाऊ नको म्हण.
ह्यांना देऊ का इथून? आपण दोघे राहू. ह्यांना देऊ का पाठवून? हा, आणि तुम तुमचं तुम्ही जावा.
ऐका, अं, तुम्हाला आधी सोडतो मी, काकाच्या दारात थांबा.
हा.
आणि परीला ना मम्मीला घेऊन येतो.
हा, एका गाडीवर गाडीवर बसणार नाही ना आपण एका गाडीवर.
जाताना लय येताना लय बेजारी झाली आपली. बरं चालतंय.
मग मला काय करा, मला घरी सोडा आणि ह्यांना लगेच घेऊन या माझ्या मागं.
हा बाब्या, आत्याला सोडून येतो. नाही जाणार आत्या.
अगं बाई स्टँडवर ना तू काकाचा नंबर आहे तुझ्याकडं? ए काकाचा नंबर आहे तुझ्याकडं? हाय म्हणते.
नाही मी जाणार बाळा, थांबणार आहे मी तुझ्यासाठी.
तू काकाला फोन कर, आत्या हाय का तिथं म्हणावं. आ आत्या हाय का ते विचार फोन करून.
नाही जाणार परू.
चल चल, नाही नाही जात. आ, चला तुम्हाला सोडतो,
हा हा हा.
काय काय
काकापाशी सोडतो, काकापाशी. काय गं बाय? काय काय गं बाय? काय ये ए चिवड्या, ए चिवड्यो, ए चिवड्यो.
नाही जाणार पिलू, आपल्याला इकडे थांबायचं. मी घरी जाऊन ना तो पण काय करते, त्या बॅगेतली जड झाली, बॅग इकडे काढून ठेवते.
हो का आत्या चालली म्हणून परी कसली रडायला. ए बाळा, अरे नाही जात आत्या.
बसता येत नाही का परी?
काय काय काय? अरे देवा, अगं नाही चालली आत्या.
कुणासाठी सुद्धा एवढं रडली नसची नसन.
अवघड आहे गड्या, आता हिला कसं सोडवायचो?
राहा संध्याकाळी जाऊ दे.
मी राहणारच आहे.
उद्या का उद्या
अं? ए बाबड्या नाही ओ, तुम्ही काय करा.
ओम काय करा भाऊ, ह्या बॅगेतले जड झालंय ते त्यांनी ते केळी ते पण दिले, काय करू मला तिथं तुम्ही घरी सोडा, ही
हम्म.
काय
बॅग आपली हलकी होईल.
हा, बरं चालतंय.
हा आणि
मग मी तसंच म्हणा.
अगं आत्याची तब्येत ब- गाडीवर बसत नाही तुला, तू तिथं थांब, तुम्हा दोघीला न्यायलंय तुम्ही.
तू म्हणतेस ना आता ढोली झाली, मग आता कसं बसायचं गाडीवरती?
ओ भाऊ थांबा भाऊ, अं, नाही चालली ना आत्या?
नाही नाही.
मावशी आत्या चालली का?
नाही जात आत्या.
बघ ती काय म्हणतात आता, तू ही म्हणतात का नाही?
नाही चालले,
ह्यांचा तर विश्वास येतो का नाही तुला? नाही चालली आत्या.
नाही चालले, नाही चालले करू.
हा आत्या नाही चालली बाळा, चला.
अगं पण एवढं सगळ्यांनी कसं जायचं घरी?
अगं बेजारी होती.
आपल्याला परत ना फॅमिली पॅक आणून पार्टी करायची माहिती ना, मी घेऊन येणार आहे.
अयो
हा हा काय करू, मला घरी सोडा आणि फॅमिली पॅक लगेच मी घेऊन ठेवते, हिला घेऊन या मग माझ्या मागं.
हा चालतंय चालतंय. हा हा बरं बरं चालतंय. जाता जाता फॅमिली पॅक घ्या आणि तुम्ही पुढं थांबा.
हा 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 चल
चालतंय आणि चला
मग
फॅमिली पॅक अख्खा खायचा तू, ह्यांना द्यायचं नाही दोघांना.
बाब्या तू थांब, आलो. हा नाही आ, दोघीच खावा, आम्हाला नको.
हा तू
हा चला चला बाय, चला आत्याला जाडता.
हा अजून आत्याला जाड करा, तंदुरुस्त आत्या.
तर मित्रांनो अजून परीचं काय रडणं थांबलेलं नाही. इकडे बघ. अरे बाळा आत्या कुठं गेली सांग का तुला? घरी सोडली. चला. अरे बाबा आ अरे बाबा नाही गेली आत्या, आम्ही घरी सोडलंय. चल घरी गेलो जाऊतो तुला आत्या कुठं आहे ती. चला. अरे बापरे, आत्याचा जे लय लळा लागला गड्या एक दोन दिवसात. हो पर घरी चल, चल घरी, आत्याला तुला धावतो चल. बाळा गेली पुण्याला, चला आता. तर सोडलं संध्या ताईला, लय बेजार, लय रडली पोरगी. चला चला चला, उठा उठा. हो मला ऊन चपका लागले, हो घाम यायला लागलाय. चला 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 चला. चिव कुठे आहे माझी चिव? कुठे आहे का चिव?
चिड्या चिड्या
ए चिवड्या, ए चिवड्या, आयो ए दीदी रडतीच. आत्या काय कुठं चालली काय पळून?
चल ये ना.
आ ये ए चिव, ए ये काय काय
ए चल म्हणा. काय म्हणा? हे अकर काय?
ए बाळा चल. तर मित्रांनो सोडलं तिला, लय रडली परी. चला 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 चला.